मित्रांनो, जय जवान जय किसान. भाऊ, तुम्ही लय कमेंट केल्या की नागेश भाऊ ते पाखरू कोमात घातलं, कोमात घातलं. काही जण म्हणत बुवा ते पाखरू जीवच मेलं म्हणत, पण ते पाखरू मेलं नाही, काहीच नाही. ते बसलं होतं डाळिंबा झाडावर आणि ते पाखरू आज वापस आणण्यासाठी आम्ही पेशंट माणसं आणले. हे बा, आज पाखरू वापस आणायचा. हे आमचे सर आले आज लगेच शूटिंग लावणार सर न्यूज 24चे तर संपादक साहेब. आणा पाखरू बाहेर. हा, जोरात.
तुला आठवणी मन माझ छळत या मना, तुला आठवणी मन माझ छळत या मना, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला. होय ककाळी मी ग तुझा होतो जीव की प्राण, माझ्याशिवाय तुला नव्हतं दुसरं कोण.
बर, माठ असेल ना आपल्यापेक्षा.
जेव्हा भेटल तेव्हा माझं स्वप्न होत, तुझ्यासाठी माझं राणी होत जीव गात.
धन्यवाद लड्डू
आता जगू मी कसा ग सांग ना तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला.
पाखरा.
जय जवान जय किसान मित्रांनो.
तर मित्रांनो, काही कमेंट वाईट करू नका. गरीब पोरग आहे, आज ना उद्या आवाज चांगला होणारच आहे का हो?
हो.
एकदम थोडं आता मोठमोठाले गायक जरी असतील, आता मोठमोठाले जरी गायक असतील समजा, तर एकदम थोडंच उभे राहिले. स्ट्रगल करू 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 झाली ना. आता भाऊजी आता स्ट्रगल आपल्या हॉटेलवर पूर्ण करून घेतो आणि एका वर्षाच्या आत भाऊजी 1 मिलियन फॉलोअर्स करून दाखवतो का हो?
हो.
तेवढे मग हे पण नाही तर. हो.